अरुण दादा नमस्कार नमस्कार दादा दा आज एक प्रेक्षणीय बिंजोड खरोखरच कर आज आपला घोटचा सर्जा आणि अर्जुन एक चांगली गाडी पळाली आणि खरोखर कर अपेक्षा देखील नसेल कारण का समोरची गाडी पण एक चांगली भावाभावाची गाडी पळाली काय सांगाल कारण चारही बैला आपली भावाभावांचीच आहेत आणि चारही बैल अतिशय सुंदर होती परंतु आज मला कॉम्पिटिशन होताच कुठल्याही साईड असून सर्जा होणारच हा कारण का जे सर्जा असेल किंवा चॅलेंज करतात मुंबईमध्ये का मी किंग आहे परंतु मुंबई आहे मुंबईमध्ये कधी किंग चालत नाही कोणी कोणाला कधी करील कधी कर कळत कर कर नाही कारण काही मुंबई आहे कोणाला खरोखर आज करून दाखवलं म्हणजे आता जशी शरीर जमली ना तशी माझी चर्चा झाली की बघा दोन्ही बैल आतून पलणार अर्जुन पण आतून चांगला आणि पब्लिकला म्हणजे बघायला भेटायचा पण एवढं नाही दोन्ही आतून पलणारी बैल खरोखर करून दाखवलं आज सर्जानी कसं इसोस होते कारण का दोन्ही बैल अतिशय सुंदर पलनार होती ती बैल पलनार होती कारण का तीनशे पासष्ट दिवसांमध्ये कधी आमोश असते तर कधी पौर्णिमा असते परंतु हे लक्षात ठेवू त्या दिवशी शंभर टक्के माझ्या पौर्णिमे दिवस होता आम्ही दिवस होता पण आज शंभर टक्के माझ्या पौर्णिमा दिवस आहे म्हणून आज बैल करून दाखवलं दादा दाखवून देतात लढत काय पण पडू आणि विरोधात सुद्धा आज सर्जाच्या पै्यात सुद्धा नियोजन कसं काय झालं आणि कसं काय वाटतं नियोजन कसं काय ना दोन्ही बैल पडणार होती आज भूषण असते किंवा जगदीश आमचं असेल कॉन्टॅक्ट चालूच होता आमचं भरपूर दिवस काही गाडी पालवायचे म्हणून आणि तो वेळ आला आणि हा नियोजन झाला आणि जे तुम्ही बोलले का बिंजोरचे मैत्रीपूर्ण गाड्या पण होतात आणि विरोधात पण होतात कारण का बाबा क्षेत्र आहे सर्व आपण एकमेकच आहे आणि या क्षेत्रामध्ये विरोधात पण पालना आहे आणि सोबत पण पालना आहे हा मुंबईचा खेळ आहे मुंबईच्या खेळामध्ये सोबत आणि विरोधात पालवत लागतो दादा सरजाने आणि तुम्ही एवढे वर्षी झालं फक्त गुलाल आणि गुलालच बघितलंय पण कुठं ना कुठं एक आर झाल्याच्या नंतर बरेचशे असे म्हणजे गोष्टी झाल्या की बऱ्याचशा गोष्टी कानावर देखील आल्या पण आज सर्जेने करून दाखवलं काय नव्हतं त्या दिवशी बक्कासूर आणि सर्जा बॅक दिवस होता परंतु सर्जा असेल बक्कासूर असेल एक दिवस जरी बॅग असला तरी पुढच्या दिवसामध्ये दोन्ही कमबॅक करणारी नंदी आहे बरोबर आज आपण बघतोय दशा मेंदकी श्री बकासूर असू द्या म्हणजे घाटावरती एक जरी पराभव झाला ना तरी पण लगेच दुसऱ्या दिवशी एकमेव असा नंदी आहे का एक दिवसाआ जरी पला ना तरी पण नंबर करू करतो काय बोलत आहे नंबर म्हणजे कसं दोन्ही नंदी पळणार आहेत आणि कसं आहे मालक आहेत बैल असतील सर्वांचं ते नियोजन परफेक्ट लागतो कार्यक्रम पण ते झालंच पाहिजे तरच ते गुलाल भेटतो ना तर गुलाल होत नाही दादा आज तुमच्या मागे बघतो एवढी सगळी मित्रमंडळी देखील आलेली आहेत आणि सोबत म्हणजे एवढं सर्व प्रेम आहे तुमच्या मागे प्रेम म्हणजे कसं आता ही माझी जे आहेत ही सर्व नाते आहेत आणि आम्ही छोटे मोठे भाऊ आहेत त्यात जास्त काय बाहेरचं काय नाही आपल्या घरातील सर्व माणसं आहेत आणि समोर हमेशा सोबतच असतात साधा पाहू शकता आज बिनजोडच्या चांगल्या चांगल्या मोठमोठ्या मुट शर्यती होते आता सहजाच्या जा पहिल्याच पाहायला मथूर सुद्धा होता आणि आज भरपूर दिवसांचा मथूर पण कुठेतरी गुलालात वंचित होता पण आज सुद्धा त्यांनी या मैदानात गुलाल घेतला काय बोलत काय राहुल भाई आमचं बोलणं चालूच असं शुभमशी का भाई एक गुलाल घे भाई मथुरला कारण का दोन गुलाल प्रत्येक बैलाचे गेले होते परंतु आज शुभमने परफेक्ट कार्यक्रम आणि करून आज गुलाल घेतला तुम्ही जनतेला काय मेसेज आहे बैल कोणाचाही असो प्रत्येक बैलगाडा मालकाचा जेव्हा चालतो ना तेव्हा त्याची वाहवाही केली जाते पण जेव्हा कुठेतरी एक दोन मैदान पडली जातात त्याच्यावरती बोट ठेवली जातात तसं काय आता बघा प्रेक्षक आहे कोण चार माणसं चांगले असतात चार माणसं वेगळे असतात तो वैयक्तिक विषयाला परंतु जिथं आपल्याला हार झालेली असते तिथं आपल्याकडे पहिल्याला लक्ष दुर् लक्ष देणंच आहे आणि मेहनत करण्याचं आहे तर तुमचा कार्यक्रम होणार आणि नियोजन परफेक्ट करणं आहे दादा ही हार काय शिकून गेली तुम्हाला मागच्या मैदानाची हार काय शिकून नाही गेली आपल्या स्वतःच्या पहिल्यावर आपल्याला कॉम्पिटिशन होताच का आपल्या नंदी वेळ आली तर गाडी मारणारच दादा जेव्हा दोन्ही दोन्ही बैलगाडी चांगली आणि टॉपचे आपलं असं आमचं असं पहिल्यापासून खेळ आहे का सरजा बघा गेल्या वर्षी कंटिन्यू उजव्या साईडने आहे परंतु आंदू एक साईड अशी आहे का तो उजीव साईडने पळाला कारण का उजीव साईडने पळाला गेलो तर मला जोड होत नाही बघून मी डावी साईड घेऊन आणि एक म्हणजे खेळ दाखवण्यासाठी मी खेळ खेळतो का प्रेक्षण जण येतात सरजाची गाडी बघण्याची का यांना आणि घरी जाणं ते काहीतरी वेगळं वाटतं म्हणून डावी साइड घेऊन मी कधी पण खेळ खेळतो आता कसं काही नियोजन करताय घाटावरचं आता सध्याच येणारा काल काय नियोजन बादशा बसले जगदीश कोल्डी एकवीस तारखेला मानाचा इंद मैदान आहे तर घाटावरचे जे घोडच्या सारख्याचे जे फॅन्स आहेत त्यांना म्हणजे आतुरता आहे की या पेडगाव मैदानाला आपला सारजा येणार आहे की नाही येणार आहे की नाही आणि नियोजन चालू झालंय का शंभर नियोजन झालेलं आहे आणि दादा येणाऱ्या काळामध्ये बकासोर आणि कधी एकत्र लवकरच दादा बघा आजचा मैदान एक चांगला मैदान होता मैदाना कुठेतरी पावसाने एक महिना हजेरी लावली आणि आपला मुंबईचा कमी झालेला पण आज खरोखर कर, देवाच्या कृपेने एक चांगला मैदान झाला अजूनपर्यंत पावसाचा थेंब देखील मैदानामध्ये आले ना या मैदानाचा बोला किंवा नियोजन नियोजन मैदानाचं काय सांगाल कशा काय नियोजन म्हणजे जे माझ्या घाटावरचे पोर आहेत त्यांचे का येणारे काल चोराडा मैदानाला बैल पाठवून बघून माझं नियोजन झालं होतं परंतु जगदीश आमची एक इच्छा होती का मला एक गाडी खेळायची त्यानंतर जर पावसाने साथ दिली तर ठीक नाहीतर मग वरती येणार पण पावसाने साथ दिली निसर्गाने साथ दिली आणि आज तो दिवस आला दादा आज ड्रायव्हर कोण होता गाडीवर ड्रायव्हर आपला सुरज ड्रायव्हर कोण ओके दादा बबलू चाचनचा फोन झाले की नाही कारण का जेव्हा जेव्हा आपला सर्जा पलाला येतो ना तेव्हा बबलू चाचनचं नाव देखील काढण्यात येतं आज बबलू चाचा नावते त्यांचा फोन वगैरे झाला का नाही बबलू त्याच्याचा था फोन चालूच होता आणि लाईव्ह कारण शेट गाडी शंभर टक्के होईल काय विश्वास नाही परंतु बबलू चाचा नसताना पण भरपूर धन्यवाद पण दिला आणि अभिनंदन दादा आजचा गुलाल कोणाला समर्पित करताय तुम्ही तुमची पूर्ण नक्की दादा शुभेच्छा असतील तुम्हाला आणि सोबतच एक नियोजनाचा भाष्य आहे जोडी सोबत असली की गुलाल शंभर टक्के होणार काय बोलताय शंभर टक्के शंभर टक्के जेव्हा जातो तेव्हा पण जेव्हा त्यांना तिकडनं जिंकलाय आतच फोन आलेला का सरजा पाहायला म्हणजे बारा वाजता बरं शंभर टक्के गेलेला सांगितलं असं असं निवेदन आहे तो बोला शंभर टक्के आज विजय होईल आणि त्याचा कुठेतरी शब्दाला हे सलाय आणि आज हे भेटले याच्याबद्दल काय सांगाल सन्मानचिन्ह आपल्याला काही चिन्ह म्हणजे आज आमच्यासाठी मुंबईला जे बोलतात किंग आहे त्यांच्यासाठी कुठेतरी खेळून आम्हाला समान चिन्ह भेटलेलं आहे काय चा आणि मामाची इच्छा असेल तर शंभर टक्के असेल नक्कीच आम्हाला आपल्याला ही जोडी पाहायला आवडेल आणि कारण का ही जोडी मैदानात असली एकच नंबर शंभर टक्के जर मामाची आणि जर त्या बबलूचा इच्छा असेल तर ही जोडी शंभर टक्के आपल्याला दादा काय बोलाल मैदाना मैदाना या मैदानाबद्दल कारण का हा मैदान आमच्यासाठी तरी आम्ही पहिल्यांदा या मैदानात आलो यापूर्वी कधी आलो नव्हते तुमच्यासाठी पण हा पहिलाच मैदान आहे का हा मैदान पहिलाच आमच्यासाठी सब्जासाठी आमच्यासाठी पहिलाच मैदान आहे शुभेच्छा धन्यवाद